नमस्कार, आम्ही निंभोरा स्टेशन ते निंभोरा बस स्टँड या रस्त्यावर आहेत. या ठिकाणी या रस्त्याचं काम सुरू आहे आणि रस्त्याचं काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अक्षम्य दुर्लक्ष केलं जात आहे. या शनिवारपर्यंत आमची विनंती असेल की सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्याचं काम दुरुस्ती करून करावं, अन्यथा सोमवारी आम्ही या कच्च्या रस्त्यातच या कच्च्या रस्त्यामध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत. सार्वजनिक बांधकामाला विभागाला आमची शनिवारपर्यंतची मुदत आहे. सोमवारी आम्ही या चिखलामध्येच उपोषणाला बसणार आहेत. याशिवाय तुम्ही म्हणाल की आम्ही राजकारण करतो, तर होय, आता राजकारणाची वेळ आली आहे, कारण तुम्हाला लोकांच्या यातना, म- नरक यातना लोकांना दिसत नाही आहेत, म्हणून आम्हाला नाईलाजानं या ठिकाणी उपोषणाला बसायची वेळ आली आहे. तुम्हाला आम्ही विनंती करतोय की शनिवारपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती करा व लोकांना या ठिकाणी सुख द्या, अन्यथा सोमवारी आम्ही या चिखलातच उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.